नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तीन ते चार दिवस टिकणारे methiche parathe आज आपण पाहणार आहोत. तर याच्यात असा एक सिक्रेट पदार्थ मी घातलेला आहे जेणेकरून हे मेथीचा पराठा अतिशय सॉफ्ट होतो, वातड होत नाही. हा प्रवासासाठी, मुलांच्या टिफिनसाठी, लंचसाठी, डिनरसाठी, ब्रेकफास्टसाठी, कशासाठीही हा पराठा अतिशय छान असा लागतो. खूप मऊ लुसलुशीत सॉफ्ट असा हा पराठा तयार होतो. तर सोप्या पद्धतीने याची रेसिपी दाखवली आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. लसूण चार पाच पाकळ्या, पुन्हा सात आठ हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि इथे मेथी चार मेथीच्या छोट्या जुड्या व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून थोड्या सुकवून ते बारीक चिरून घेतलेले आहे. आणि बघू शकता ही पेस्ट तयार झाली आहे हिरवी मिरची आलं लसणाची. तर आता इथे वाटीमध्ये सर्वप्रथम मी मेथी मोजून घेणार आहे. तर मेथी मोजल्यामुळे व्यवस्थित आपल्याला पिठाचा अंदाज येतो. थोडासा अंदाज घेण्यासाठी इथे बघू शकता दोन वाट्या अंदाजे इथे मेथी आहे. तर इथे बघू शकता गव्हाचं पीठ इथे मी दोन वाट्या ॲड केलेल्या आहे आणि थोडंसं अगदी अर्धी वाटीच आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार हिंग घातलेला आहे, थोडासा हळद घातलेली एक चमचा. आणि बघू शकता ओवा इथे हातावरच व्यवस्थित असा चोळून घालायचा आहे जेणेकरून याचा वास छान यायला लागेल पराठ्यांना. एक चमचा तीळ वापरलेले आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे यामध्ये. आणि बघू शकता इथे कसुरी मेथी ॲड केलेली आहे. ही ही जर असेल तर नक्की ॲड नक्की याच्यामध्ये घाला, पराठे खूप सुंदर होतात. बघू शकता इथे जिरेपूड घातलेले आहे एक चमचा आणि धनेपूड घातलेली आहे अर्धा चमचा. आवडीनुसार कमी जास्त करू शकता धने जिरेपूड. आणि हे जे सर्वप्रथम हे साहित्य आहे कोरडंच ते व्यवस्थित मेथीला लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आधी ड्राय इन्ग्रेडियंट. तर बघू शकता अशाच पद्धतीने हाताने चोळून आपल्याला व्यवस्थित अशा हे साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ही जी मगाशी मी पेस्ट दाखवलेली होती आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची, ती पूर्ण यामध्ये मी ॲड करून घेत, थोडंसं पाणी घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. एक चमचा दही घातलेला आहे आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर हा मेन सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे हा दही आणि तेल आहे, यामुळे पराठे अतिशय सॉफ्ट असे बनतात. तर नक्की तुम्ही ॲड करून पहा. एकच चमचा दह्याचा वापरलेला आहे आणि दोन चमचा तेल घातलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने हे जे सर्व साहित्य आहे व्यवस्थित आधी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे कलरसाठी, नाही घातलं तरी हरकत नाही कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड केलेली आहे. तर बघू शकता इथे मी पूर्ण उकळलेल्या पाण्याचा वापर केला आहे, याने सुद्धा पराठे खूप सॉफ्ट बनतात. थंड पाण्याचा वापर करू नका, अतिशय उकळलेलं पाणी वापरायचं आहे. आणि पाणी आपल्याला खूप व्यवस्थित अशा पद्धतीने म्हणजे हळूहळू घालायचं आहे, कमी कमी, तर जास्त जर पातळ झालं तर आपल्याला लाटताना हा पराठा पातळ लाटता येणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे जे साहित्य आहे मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये आणि असा याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता लागेल तसंच मी यामध्ये पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे अंदाज येतो आपल्याला. तर अशा पद्धतीने बघू शकता पाण्याचा खूप कमी वापर केलेला आहे आणि याला पंधरा मिनिट बाजूला ठेवलेला आहे. पंधरा मिनिटांनी बघू शकता पीठ छान भिजलेलं आहे आणि पोळपाटावर याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. तर बघू शकता थोडासा तेलाचा हात लावत, कारण हे पीठ जर आपण घट्ट मळलं नाही तर हे पुन्हा याला पाणी सुटून हे पीठ पातळ होतं आणि पराठे लाटणं खूप अवघड होतं. म्हणून पहिल्यांदाच पीठ मळ मळताना आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आणि याला एकसारखे असे उंडे करून घ्यायचे आहेत, आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत जेणेकरून पराठा soft बनेल. तर अशा पद्धतीने एकसारखे गोळे पटापट करून घेतले की आपल्याला अंदाज येतो की किती पराठे बनतील. तर अशा पद्धतीने सगळ्या ह्याचे एकसारखे गोळे तयार करून घेणार आहे आणि बघू शकता याला सुक्या पिठाचा वापर करत आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर मी व्यवस्थित असं पोळीसारखंच याला मी फोल्ड करून घेतलेलं आहे जेणेकरून हा पराठा खूप मऊ होतो. तुम्ही डायरेक्टली लाटून घेतला तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ लावत लावतच हा पराठा छान लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने पातळ लाटायचा आहे. तुम्हाला थोडा जाड हवा असेल तर लाटू शकता, पण मेथीचे पातळ पराठे खूप छान लागतात आणि टिकतात पण खूप दिवस. अशा पद्धतीने याला पीठ कोरडा कोरडं पीठ लावत लावतच लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता पातळ असा हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. तर साईड साईडनं आधी व्यवस्थित लाटलं गेलं की बरोबर पराठा आपला पातळ तयार होतो. तर बघू शकता खूप छान तयार झालेला आहे. आणि याला मी बघू शकता असे काचेचे जे झाकण आहे, तुम्ही डब्याचं झाकण वापरलं तरी हरकत नाही, तर एकसारखा बनावा म्हणून याला छान व्यवस्थित याच्या कडा साईडच्या एक्स्ट्राच्या कडा काढून घेतलेल्या आहेत, जेणेकरून हा पराठा एकसारखा बनेल आणि दिसायलाही छान दिसतो. तर तवा छान फुल गरम करून घेतलेला आहे आणि गरम तव्यावरच आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. गॅस बिलकुल आपल्याला कमी करायचा नाही. methiche parathe नेहमी गॅस मोठा करूनच भाजायचे आहेत आणि तेलाचा हात लावत लावतच आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने, जास्त उलटपालट करायचं नाही, पराठा वातड होतो आणि तेल व्यवस्थित लावलं की पराठा जास्त दिवस टिकतो. अशा पद्धतीने पराठा तयार झालेला आहे. दुसराही पराठा तशाच पद्धतीने लाटून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने उलटून घेऊन आपल्याला परत एकदा हाताने नसेल ब्रशच्या सहाय्याने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावलं तरी हरकत नाही. व्यवस्थित जर तेल किंवा तूप लावलं तर पराठा छान भाजला जातो आणि मऊ राहतो, सॉफ्ट राहतो. तर अशा पद्धतीने हा मेथीचा पराठा खूप छान लागतो चवीला. योग्य जर प्रमाण असेल तर पराठे अतिशय सॉफ्ट आणि जास्त तीन ते चार दिवस व्यवस्थित टिकतात. तर बघू शकता अशा पद्धतीने याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कच्चं ठेवायचं नाही, नाही तर पराठे टिकणार नाही. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.